नमस्कार, Varsha Recipesमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक स्पेशल मेनू जो आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर ठरतो. आपण आज करणार आहोत ड्रायफ्रूट्सचे लाडू. तर त्याच्यामध्ये आपण गूळ किंवा साखर याचा बिलकुल वापर करणार नाही आहे. तर त्यासाठी हे सामान मी घेतलेलं आहे. एक वाटी मी बदामाचे काप घेतलेले आहेत, बदाम चिरून घेतले आहेत बारीक. अर्धी वाटी काजूचे तुकडे घेतले आहेत, अर्धी वाटी अक्रोड घेतले आहेत, किसमिस घेतले आहेत एक पाव वाटी आणि पाव वाटी पिस्ते घेतले आहेत आणि हे सीड्स घेतल्यात मी, भोपळ्याच्या बिया आणि कलिंगडच्या बिया घेतल्यात पाव पाव वाटी आणि डेसिकेटेड कोकोनट एक वाटी घेतलेलं आहे आणि आपल्याला तूप लागणार एक 4 ते 5 चमचे. आणि खजूर, मी हे खजूर घेतलेले आहेत, काळे खजूर पाव किलो सोलून घेतले त्यातल्या आतल्या बिया काढून आणि हे अंजीर घेतलेले आहेत. तर यामध्ये आपण बिलकुल साखर किंवा गुळाचा वापर करणार नाही आहे. आणि 2 चमचे खसखस घेतली आणि स्वादासाठी वेलची पावडर घेतली 1 चमचा. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तूप टाकायचं आहे. बदाम याच्यामध्ये टाकायचे आणि अक्रोड आहेत तेही याच्यामध्ये टाकून घ्यायचे, काजू याच्यामध्ये टाकायचे आणि हे छान असं क्रंची होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये. सर्व ड्रायफ्रूट्स आपल्याला बारीक गॅसवरती त्याला थोडासा क्रंचीनेस येईपर्यंत भाजून घ्यायचे छान. हे भाजून झालेत आपल्याला साधारणपणे 2 ते 3 मिनटं लागलीत आपल्याला हे काजू आणि बदाम भाजून घ्यायला. यात आपण काढून घेऊया. हे सुद्धा आपण छान भाजून घ्यायचे. हे खसखस पण याच्यामध्ये टाकून घ्यायचे. खोबरं भाजण्यासाठी आपल्याला तुपाची गरज नाही आहे, ते असंच भाजून घ्यायचं आहे आपल्याला. भाजून झालेलं आहे खोबरं, आपण आता काढून घेऊया. खोबरं आणि सीड्स आपण एकत्रच भाजल्यात आणि खसखस. पुन्हा थोडंसं कढईत तूप टाकायचं आहे, त्याच्यामध्ये हे पिस्ते आहेत ते टाकायचे आणि हे किसमिस आहेत ते पण टाकायचे.
हे भाजून झाले आहेत. आता आपण मनुके आणि पिस्ते काढून घेऊया. एक चमचा तूप टाकायचं आहे आणि हे जे खजूरचे तुकडे आहेत, मी असे खजूरचे तुकडे करून घेतलेले आहेत. काळे खजूर घेतलेत मी, एक पाव किलो आणि पाव किलो अंजीर असं घेतलेलं आहे. ते आपण याच्यामध्ये टाकूया आणि तेही आपण याच्यामध्ये थोडं भाजून घेऊया तुपामध्ये. एक गरम झालेले आहेत खजूर. आता आपण गॅस बंद करूया आणि थंड झाले की आपण हे खजूर आणि अंजीर मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. आपल्याला ड्रायफ्रूट्स वाटायचे नाही आहेत, फक्त खजूरच वाटायचे आहेत आपल्याला मिक्सरमध्ये. एक चमचा तूप टाकायचं आहे कढईमध्ये आणि त्याच्यामध्ये आपण हे जे खजूर आणि अंजीर मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे ते आपण यात टाकूया. एक 3 ते 4 मिनिटासाठी आपण हे खजूर परतून घेतले तुपामध्ये, मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेले आणि आता ते या ड्रायफ्रूट्समध्ये मिक्स करायचे आणि आपल्याला त्याचे लाडू बांधायचे. एक चमचा वेलची पावडर घेतली आहे, ते टाकूया आपण याच्यामध्ये. ड्रायफ्रूट्स आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला याचे लाडू बांधायचे. मिश्रण थोडंसं गरम असतानाच लाडू बांधायचे आहेत आपल्याला. ड्रायफ्रूट्स आणि खजूर हे सगळं छान मिक्स झालेलं आहे. आता आपण याचे लाडू बांधूया. खूप पौष्टिक असे हे लाडू आहेत, आरोग्यवर्धक, हाडांसाठी खूप उपयुक्त आहेत. लहानांपासून आणि मोठ्यांसाठी सुद्धा हे लाडू खूप आपल्या शरीराला उपयुक्त आहेत. शरीरातील कमजोरी किंवा आजारी माणसांसाठी सुद्धा हे लाडू खूपच फायदेशीर ठरतात. डायबेटीसचे पेशंटसुद्धा हे लाडू खाऊ शकतात. याच्यामध्ये आपण गूळ किंवा साखर याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. इम्युनिटी बूस्टर असे हे लाडू आहेत.
खूप छान आणि सहज असे बांधले जातात हे लाडू. थंडीमध्ये सुद्धा खूप उपयुक्त आहेत आपल्या शरीराला हे लाडू. हाडे, सांधेदुखी, हिमोग्लोबिन या सगळ्यावरती हा खूप रामबाण उपाय आहे. अशा लाडूंचं जरूर सेवन करावं. काय म्हटलं तुम्ही? खूप लहान आणि किंवा खूप मोठे असे नाही, आकाराने असे मध्यम असे हे लाडू बांधायचे. अशा प्रकारे आता मी हे सर्व लाडू बांधून घेते. अशा प्रकारे तयार झालेत आपले स्वास्थ्यवर्धक आणि शक्तिवर्धक असे हे ड्रायफ्रूट्सचे लाडू. लहानांपासून मोठ्यांपर्यंत खूप उपयुक्त असे. अशा प्रकारे तुम्हीही हे ड्रायफ्रूट्सचे लाडू करून बघा आणि कशी वाटली माझी ही रेसिपी ते मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर कळवा. जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.